The Daily Update News.
महामहिम प्रिन्स करीम आगा खान यांचे निधन. शिया इस्माईली मुस्लिमांचे एकोणपन्नासावे वंशपरंपरागत इमाम, आध्यात्मिक नेते आणि आगा खान डेव्हलपमेंट नेटवर्कचे संस्थापक अध्यक्ष महामहिम प्रिन्स करीम अल हुसेनी आगा खान यांचे चार फेब्रुवारीच्या रात्री पोर्तुगालमधील लिस्बन येथे त्यांच्या कुटुंबाच्या उपस्थितीत वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी शांततेत निधन झाले. प्रिन्स करीम आगा खान हे पैगंबर हजरत मुहम्मद स अ व यांचे थेट वंशज होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात महामहिम आगा खान यांनी यावर भर दिला की इस्लाम हा एक तात्विक आणि आध्यात्मिक धर्म आहे, जो करुणा, सहिष्णुता आणि मानवतेची प्रतिष्ठा शिकवतो. महामहिम, तुमचे जीवन तुमच्या समुदायासाठी आणि धर्मासाठी समर्पित होते. समाजाची शक्ती आणि विविधता जगासमोर आणणारे तुम्ही एकमेव व्यक्ती आहात. एक राजकारणी आणि संविधान आणि मानवी हक्कांचे रक्षक म्हणून त्यांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर आदर होता. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या व्यवस्थेची माहिती योग्य वेळी जाहीर केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.